नमस्कार मित्रांनो, सरकारी कार्यालयात नोकरी, निवडणूक संपताच आले महत्त्वाचे परिपत्रक, मिळणार 15,000 रुपये मानधन. मित्रांनो, काय बातमी किंवा काय आहे परिपत्रक ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेललासुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा, 26/11/2024 आजचे परिपत्रक आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन दिनांक निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024नुसार D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्ज सादर करण्याची मुदत 10/12/2024 अखेर. अर्ज सादर करण्याचे ठिकाण प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली. सदर योजनेस्तव यापूर्वी या कार्यालयाकडे अर्ज सादर केला असल्यास दुबार अर्ज करू नयेत. सदर नियुक्तीसाठी पुढीलप्रमाणे अटी व शर्ती लागू राहतील. सदर नियुक्ती पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाची आहे. सदर नियुक्ती कंत्राटी तत्वावर असल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनास सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. अर्जदार व्यक्ती हे किमान वय 18 व कमाल वय खुला 38 आणि मागास प्रवर्ग 43 वर्षे असणे अनिवार्य आहे. वरीलप्रमाणे वयोमर्यादा खुला व मागास प्रवर्गानुसार वेगळी आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना नियुक्तीस्तव कोणताही आरक्षण लाभ देय असणार नाही. सदर नियुक्तीस्तव D.Ed. अथवा B.Ed. ही व्यावसायिक अर्हता अनिवार्य आहे. 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या या ज्या शाळेमध्ये पद उपलब्ध आहे तेथील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवार, संबंधित तालुका रहिवासी असलेले उमेदवार, तदनंतर जिल्हा रहिवासी असलेले उमेदवार या अनुक्रमानुसार प्राधान्य देण्यात येईल. सदर नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. आवश्यकतेनुसार सदर नियुक्ती कालावधी नूतनीकरण करण्याचे अधिकार या कार्यालयाकडे राहतील. मानधन रुपये 15,000 रुपये प्रतिमाह, कोणत्या इतर लाभाव्यतिरिक्त. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असतील. उमेदवाराची नियुक्ती सदर उमेदवार शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्यास, प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास अथवा विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी समाप्त करण्याचे अधिकार या कार्यालयाकडे असतील. नियुक्ती कंत्राटी शिक्षकाची सेवा सदर पदावर इतर नियमित शिक्षक प्राप्त झाल्यास संपुष्टात येईल. नियुक्तीधारकास शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. नियुक्तीधारकास शासनाने निश्चित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याचे बंधपत्र हमीपत्र देणे आवश्यक आहे. तालुका स्तरावरील अर्ज व विहित कालमर्यादेनंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली यांचे हे आजचे परिपत्रक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे पत्र निघालेले आहे. 15,000 रुपये मानधन राहणार आहे आणि वयोमर्यादा खुल्यासाठी 38 आणि मागास प्रवर्गासाठी 43 अशी असणार आहे. आणि अंतिम मुदत सादर करण्याची दिनांक आहे 10/12/2024.
आणि नियम तर तुम्ही आता पाहिलेलेच आहेत. तर मित्रांनो, 26/11/2024चे आजचे परिपत्रक होते. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.